काय करून राहिले हो आप्पा तुम्ही? अरे काही नाही रे बा, भलतं तणकट वाढलं होतं इथं, सप्पा केलं, बसायला जागा होते. राजे हो, तुमचं वय काय सोय काय, तरी एवढ्या वयातही तुम्ही कष्ट करून राहिले. आता तर तुमच्या राजे सुखाचे दिवस आहे. अरे कायचे रे बाबू सुखाचे दिवस, कष्टाचे दिवस होते राजा, कष्टातच जाईन. एवढे कष्ट करून राहिले राजे हो, तुमचं एक पोरग नोकरीवर हाय, तुम्ही रक्ताचं पाणी करून त्याला शिकवलं, तरी राजे हो तुम्ही कष्टच करून राहिले. आता तर त्यानं मोठं घर बांधलं म्हणते सिटी, मस्त तिथं जा आता आणि तिथं राहा तुम्ही. काय हाय खेड्यापाड्यात पडलं. अरे बाबू, आपली कास्तकारी कोण सांभाळन मग, सांग बरं मले तू. अरे थांबा बसा, फोन लावतो काकाले. लागून राहिला. हॅलो काका.
हॅलो.
मी प्रथम बोलतो.
हा बोल.
अरे आप्पाजीला घेऊन जा ना हो तिकडे, काय करता इथं ठेवून?
तुले जर गरज असन तर तुझ्या घरी घेऊन जा ना बे.
नाही, तब्येतही खराब आहे थोडीशी.
जास्तच खराब असेल तर सरकारी दवाखान्यात घेऊन जा त्याले. आणि कोणाकोणाचं टेन्शन घेऊ मी? ऑफिसमध्ये इकडे बॉसचं टेन्शन, घरी आल्यावर बायकोचं टेन्शन, तुमच्या पसारे लागले इकडे. ठेव पण.
वेळ आल्यावर कामिनी पडत रक्ताची नाते, पण अपेक्षा करतो फुलाची, हाती लागते काटे. असं वाटलं म्हातारपणी अवलाद दिन आधार, पण पायता पायता एकट्यातच जिंदगी गेली निघून पार. सुखाचे दिवस आल्यावर जोनी थो देते आपली साथ, परिस्थिती गंभीर आल्यावर शेवटी दाखवते आपली जात.